बुलडाणा चौफेर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंत्री कोळी गावामध्ये बोगस बोकड मटण विक्री, चक्क बकरीला चिपकवले बोकड्याचे अंडकोश, बोकडाच्या मटणाखाली नावाखाली चक्क बकरीचे मांस विक्री. चिखली तालुक्यातील अंत्री कोळी परिसरामध्ये 3 ते 4 दुकाने बकरा मटण विक्रीसाठी लावली जातात. या दुकानांमध्ये एका आठवड्यामधून 4 दिवस बकरा कापला जातो. प्रत्येक दुकानांमध्ये जवळपास दिवसातून 2 बकरे कापली जातात. यांचा हा धंदा बऱ्याच दिवसापासून चालू आहे. बोकड मटण दुकानांमध्ये फक्त बोकडाचेच मटण विकलं जातं की बोकड्याच्या नावाखाली बकरीचं मटण विकलं जातं हे कोणाच्याच लक्षात येत नव्हते. गावामध्ये काही दिवसांपासून मटण खाल्ल्याने काही लोकांना पोट दुखण्याचा त्रास, उलट्या होऊ लागल्या. त्यामुळे गावातील काही सतर्क नागरिक, युवा पिढी समोर येऊन मटण विक्रेत्याकडे जाऊन बघितलं तर मटण विक्रेत्याने चक्क बकरीला बोकड्याचे अंडकोश लावून विक्री करताना पकडले. त्या बकरीच्या अंगाला फेविकॉल लावले असल्याचं आढळून आलं. बोकडाच्या मटण नावाखाली चक्क बकरीचं मटण विक्री करताना दिसले. या फेविकॉल लावलेले बोगस मटण विक्रीमुळेच गावातील नागरिकांना पोटाचा व उलट्या तर इतर काही त्रास होत असल्याचं दिसून येत आहे. गावातील युवा तरुण पिढी यांचे हे लक्षात येताच त्यांनी धडक मटण विक्रेत्यांना टार्गेट करून त्यांचे लावलेले अंग काढण्यास मजबूर केले. त्यामुळे हा प्रकार उघडकीस आला. या तरुणांनी यापुढे कोणत्याही गावामध्ये असं मटण विक्री होणार असेल तर ग्राहकांना दक्ष राहून फसवणूक होणार नाही याची काळजी घ्यावी असं आवाहन केलंय. या फसवेगिरी प्रकरणात आता अन्न व भेसळ विभाग काय भूमिका घेणार याकडे जनतेचं लक्ष लागलंय. बुलडाणा चौफेर न्यूज जिल्हा प्रतिनिधी सुनील अंभोरे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.
चिपकोल काय ते?
हे काय जीव लागले रे बाबा, ह्यो काय
नाही, ते तोंडानं ऐकू दे ना, चिपकोल काय म्हणून तर.
कशा चुकवलं रे?
चिपकोल काय ते?
चुकवलं काय ना? अरे चुकवलं काय ना?
काय चिपकोल सांग पटकन. हा, जोरान बोल ना. हा,
काढ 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 ना.
वडना रे, वडना ते.
पाहून घे ना सामान मोरे पाय ना तू.
वर दिले.
काढ राहिला काय? काढ राहिला काय?
दाखव.
काय बाहेर रे?
मंडळी दाखवून दे.
पाव ते काय तर तुम्ही म्हणे, तुम्ही शिकवत इथं.
तुम्ही तर लय शिकवत होते.